राजवी एक साधी, मेहनती आणि आत्मनिर्भर तरुणी होती. तिचं आयुष्य कॉलेजच्या अभ्यासात आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्यातच उलझलं होतं. तिच्या मनात एक मोठा स्वप्न होतं, एक दिवस एक चांगला, प्रेमळ आणि काळजी घेणारा जोडीदार मिळावा. पण तिच्या आयुष्यात येणारा महेश मात्र तिच्या अपेक्षांच्या उलट होता. महेश एक तणावग्रस्त, संशयी आणि अस्वस्थ व्यक्ती होता, जो नेहमीच इतरांमध्ये दोष शोधत असे. एक दिवस महेशच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि घरात असलेल्या ताणतणावामुळे राजवी महेशच्या आशीर्वादाने स्वप्नातल्या जगात हरवली. महेशच्या वागण्यातून तिचं मन अस्वस्थ झालं. ती विचारात पडली की हे प्रेम आहे की फक्त कर्तव्य. महेशच्या वडिलांच्या निधनानंतर घरात आर्थिक ताण सुरू झाला. राजवी नेहमी महेशच्या बाजूने उभी राहायची, पण त्याची चिडचिड आणि नकारात्मकता तिला थकवायला लागली. कधी कधी तिला वाटायचं की आकाशातील तारे तिच्या आयुष्यात जळत आहे, पण महेशच्या वागण्यातून काळा सावळा सायंकाळ येत होता. एक दिवस राजवी महेशला म्हणाली, तू मला कसं समजून घेऊ शकत नाहीस? तू फक्त स्वतःच्या तणावातच अडकलास. महेशने तिला धाडस देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे शब्द तिला थोडेच आश्वासन देऊ शकले. राजवी एक दिवस कॉलेजच्या सहलीत गेली. तिथे तिलाही एक नवा मित्र भेटला, सतीश. सतीश एक सकारात्मक, हसरा आणि आत्मविश्वासाने भरलेला व्यक्ती होता. त्याच्याबरोबर वेळ घालवताना राजवीला स्वतःच्या आयुष्यातील आनंदाचा अनुभव आला. सतीशने तिला जगण्याची नवी दृष्टिकोन दिली. महेशला राजवी आणि सतीशच्या मैत्रीचा राग आला. तो तिला म्हणाला, तू त्याच्याबरोबर का जातेस? तो तुझा मित्र असू शकत नाही. राजवी महेशच्या या अकारणच्या संशयाने हताश झाली. एक दिवस महेशने दारू पिऊन राजवीवर ओरडायला सुरुवात केली. त्याच्या या वागण्यातून राजवी थकली आणि तिने ठरवलं की आता तिला या नात्यातून बाहेर पडायचं आहे. ती आपल्या कुटुंबाला भेटली आणि त्यांना आपल्या मनातील विचार सांगितले. राजवी म्हणाली, माझं आयुष्य एकटं जगण्यापेक्षा स्वतःसाठी जगायला हवं. तिच्या कुटुंबाने तिला समर्थन दिलं आणि तिने महेशच्या पासून दूर जाऊन एक नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. राजवी आता एक नवा प्रवास सुरू करत होती. तिने सतीशसोबत एक नवा मित्र म्हणून संबंध ठेवला.
तिने स्वतःसाठी स्वप्न पाहायला सुरुवात केली. तिच्या मनात आता एक नवीन आशा होती. प्रेम म्हणजे एकत्र येणं, पण त्याचं अर्थ नकारात्मकतेत अडकणं नाही. राजवी आता एक स्वतंत्र, आत्मनिर्भर आणि आनंदी जीवन जगत होती. महेशच्या सावळ्या सायंकाळात तिने स्वतःला शोधलं आणि एक नवीन दिवस सुरू झाला. राजवी आपल्या नव्या जीवनात चांगलीच रमली होती. सतीशच्या मित्रत्वाने तिला एक नवा दृष्टिकोन मिळाला होता. सतीशने तिला शिकवले की कशाप्रकारे तिला स्वतःसाठी विचार करायचा आहे, कशाप्रकारे तिला तिच्या स्वप्नांवर काम करायचं आहे. राजवी आता कॉलेजमध्ये नवीन उत्साहाने भाग घेऊ लागली. तिच्या मनात एक ठरवलेलं होतं, तिला शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि एक यशस्वी करिअर बनवायचं आहे. सतीशच्या समर्थनामुळे तिला अनेक संधी मिळाल्या. कॉलेजच्या वार्षिक उत्सवात तिला सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेण्याचं आमंत्रण मिळालं. तिथे तिने नृत्य आणि अभिनयात भाग घेतला, ज्यामुळे तिला बरेच सकारात्मक प्रतिसाद मिळाले. दुसऱ्या बाजूला महेशच्या जीवनात परिस्थिती अधिकच वाईट होत होती. त्याच्या वडिलांच्या मृत्यूच्या शोकात तो दारूच्या आहारी गेला होता. त्याला राजवी आणि सतीशच्या मैत्रीची चीड येत होती. तो नेहमीच राजवीला घालून देत असे. त्याला वाटायचं की राजवी त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा धोका आहे, ज्यामुळे त्याचं प्रेम वाईट होत आहे. एक दिवस राजवी कॉलेजच्या सहलीत सतीशसोबत एकत्र गेली. तिथे तिने स्वतःचा एक नव्या विचारांच्या जगात प्रवेश केला. तिने सतीशला सांगितलं, माझं जीवन आता एका नवीन दिशा घेत आहे. मी एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगण्याचा निर्णय घेतला आहे. सतीशने तिला प्रोत्साहित करत म्हणाला, राजवी, तुझं स्वप्न महत्वाचं आहे. तू त्याला पूर्ण करण्यासाठी कोणतेही अडथळे पार कर. तिच्या मनात आता विश्वास आणि धैर्य होतं. तिने ठरवलं की ती महेशच्या विषाणूंपासून दूर राहणार आहे. ती स्वतःला तयार करत होती की जर महेश तिच्या आयुष्यात पुन्हा आला तर तिला त्याला स्पष्टपणे सांगायचं आहे की तिला त्याच्याबरोबर राहायचं नाही. एका संध्याकाळी महेश अचानक राजवीच्या कॉलेजच्या परिसरात आला. त्याने तिला पाहिलं आणि आपल्या जुन्या सर्व भावना पुन्हा जागवायला सुरुवात केली. महेशने राजवीला थांबवून विचारलं, तू सतीश सोबत का असतेस? तुला त्याच्यात काय विशेष दिसतं? राजवी शांतपणे उत्तरली, महेश, सतीश मला स्वतःच्या कुवतीवर विश्वास ठेवायला शिकवतो. तू नेहमीच मला कमी समजत होतास, पण मी आता एक मजबूत व्यक्ती आहे.
मला तुझ्या नकारात्मकतेत अडकायचं नाही. महेशने तिच्या शब्दांना चिडून ओरडला, तू माझ्या आयुष्यातून निघून जातेस. तू माझ्या प्रेमाला थारा दिला नाहीस. राजवीने त्याच्या शब्दांना गांभीर्याने घेतलं आणि म्हणाली, प्रेम म्हणजे एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्या गुणवत्तांचा आदर करणं. तू माझ्या आयुष्यात प्रेमाने प्रवेश केला नाहीस, फक्त ताण आणला आहेस. महेशच्या चेहऱ्यावर शोक आणि राग एकत्रित झाले. तो तिथेच थबकला. राजवीने त्याला सांगितलं, आता मी एक नवीन जीवन सुरू करत आहे. मी तुझ्या अंधकारात अडकणार नाही. राजवी घरात जाताना तिच्या मनात महेशच्या शब्दांचा विचार करत होती, पण ती ठरवलेली होती. ती महेशच्या जुन्या थाटात परत जाणार नाही. तिच्या मनात एक नवीन आशा होती की ती आता स्वतंत्रपणे जगू शकते. सतीशने राजवीला तिच्या निर्णयावर समाधान व्यक्त केलं आणि म्हणाला, तू खूप मजबूत आहेस, राजवी. तुझा हा निर्णय योग्य आहे. तू आता तुझ्या स्वप्नांच्या दिशेने चालताना कुणालाही थांबवू शकत नाहीस. राजवी आता एक नवा अध्याय सुरू करत होती, ज्यात तिला एकत्रितपणा, प्रेम आणि स्वप्नांची गोडी अनुभवायला मिळणार होती. तिच्या मनात विश्वास होता की ती आपल्या ध्येयाला गाठू शकते आणि या नात्यातील संघर्ष तिला अधिक बलवान बनवणार आहे. कथा पुढे सुरू राहते आणि राजवीच्या संघर्षातून ती एक नवा संदेश घेऊन पुढे येते, प्रेमातला खरा अर्थ, आत्मनिर्भरता आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची शक्ती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.